बऱ्याच जणांचं कमेंट आहे की आई मोकळी व्हिडिओमध्ये बोलत नाही.
हा. बोलत नाही तर काय?
<laughs> तसं काही नाही.
हा, कसं
आणि आणि थोडंसं पहिलेच तर गोळ्याचं भेव होता आईला, आणि त्यातनी गोळ्या.
काय गोळ्या गोळ्या एवढ्या गोळ्या कवा घेऊ बापा मी? मग गोळ्यासाठी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आईचं झालं इकडे हुरडा भाजणं मस्त. अरे वा, मस्त कणस आहे ते. आणि हुरडा पण आहे छान.
मस्त लागू राहिला.
आणि इकडे काय आई मेहनत करताय.
<laughs>
हा सुनबाई खाता इकडं राधिका.
मग सासूबाईने मला काढून दिले. खाय सुनबाई.
हम्म पाय सासूबाई सुनबाईचं प्रेम, मेहनत इकडे आणि खाणं इकडे चालू आहे, असं पण आहे.
<laughs>
पाय
आईला माहीत आहे, तिला करता नाही येत, तिनं केलं नाही कधी. <laughs> आहे नाही.
मग कधी शिकशील? शिकायला घ्या, स्वतः हातात घ्यायला लागते ना कधी दाणे काढण्यासाठी. तर सध्या चालू आहे हुरड्यावरचं. नाश्ता काही केला का नाही? का हेच नाश्ता?
नाश्ता केला, खाल्ला आपण.
नाश्ता झाला आमचा थोडासा. आणि हुरडा पण चालू आहे नाश्ता म्हणून.
आता नाही पडत ते, गरम गरमच पडतात.
हम्म.
गरम गरम झाले.
हम्म भाजेल असले तेव्हाच
भाजा लागते अजून.
हा,
गरम दाणे पडतात. आणि इकडे हुरडा चालू आहे मस्त काढणं आणि खाणं पण चालू आहे, सोबतच आहे काढणं पण खाणं.
गरम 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 झाले तेव्हाच पडतात.
हां भाजावं लागते. पहिले कणसं भाजून घेतलेले आहे,
अजून गरम कर.
हो.
त्याच्यानंतर दाणे पण निघत आहे की थोडंसं ते ओले जे म्हणतात पाणी वगैरे सुटते आणि दाणे लवकर निघतात.
हो. हो.
तरी जड आहे.
लगेच दाणे निघाल्याच्या नंतर पण भाजून घ्यावं लागते
हो.
तेलामध्ये. आणि सध्या चालू आहे नाश्त्याची तयारी.
हम्म.
पण ते काल आपण बघितलं थोडंसं, त्यानं कमी झालं का नाही थोडंसं?
हा. कशाचं काही बापा, दवाखान्यात झाला तर करून पाहिलं लोकांनी म्हणलं तर, कोणी म्हणलं तर करायला लागते ना.
हो.
देवधर्म बी करायला लागते,
मग
आहे की नाही? करून पाहिलं. देव का खोटा असते का खराच असते? परत दवाखान्यातही जाऊ.
कसं आहे, अंधश्रद्धा नाही पण
दवाखान्यातही करा.
हा, ठेवा लागते.
थोडीशी श्रद्धा म्हटलं चालते. हां थोडासा भाव की चला एक हे असते, देवाचं पण महत्त्व आहे कुठेतरी.
मग
कारण बऱ्याच जण सांगितलेलं आहे की सर्वच काही दवाखाना नाही आहे आणि सर्वच काही देवाचं पण नाही आहे.
हा. नाही.
हम्म.
तर त्याच्या हिशोबानं जे होतं थोडंसं ते म्हटलं ते देवाचं वगैरे बघा.
हा.
आणखी आपला दवाखाना चालूच राहणार आहे.
हो, जाऊ जाऊ दवाखान्यात.
आणि आता आम्हाला लगेच आईला घेऊन जायचं आहे दवाखान्यातनी.
घेऊन जा एक वेळ करा. खूप झाले तो आईचे पाय.
कारण दवाखाने बरेच केलेले आहे.
बसून बसूनच नाही राहिले. हा, दवाखाने केले पण नॉर्मल. आता तर अकोल्याला जाऊ एकदा.
हम्म.
अकोल्यात जायचं आहे, तयारी करायचं आहे पटकन, कारण आता उशीर होत आहे.
हो.
हो ना, लवकर स्वयंपाक करते मी.
कर.
स्वयंपाकात जेवण केलं की डबा घेऊन, नाही तर मग जेवण करून निघून जातो आम्ही.
हो.
जेवण करूनच नाही.
जेवण करून गेलं पण तिथं नंबरही लागला पाहिजे लवकर.
हम्म. तेच तर जेवण केलेलं बरं राहते.
नंबर लागला तर बरं, नाही तर मग सर्व दिवस जायचा तिथं.
नाही दिवस नाही जाणार, लागेल नंबर.
गर्दी राहते ना, गर्दी.
गर्दी राहते ना.
हम्म.
करायची तयारी पटापट, लवकर निघू आपण, म्हणजे लवकर नंबर लागेल, लवकर येणं होईल.
हो हो. कर ना स्वयंपाक मग.
हो.
पण बऱ्याच जणांचं कमेंट आहे की आई मोकळी व्हिडिओमध्ये बोलत नाही.
हो. बोलत नाही तर काय?
<laughs> तसं काही नाही, बोलतो मग.
हा, तसं काही नाही. बोलायला काय माझं तोंड हे होते काय?
मग
नाही असं काही नाही म्हणा व्हिडिओमध्ये, पण बऱ्याच जणांचं कमेंट आहे, पण तसं
हा.
कमेंट्स वाल्याचं म्हणणं आलं की तुम्ही तिकडं जास्त बोलता, इकडं बोलत नाही.
काही नाही आईचं म्हणणं की हां,
हा.
पण थोडासा फरक पडते.
कसं काय?
आता आपल्या इथं कमी आहे बोलणारवाले, म्हणजे
हा,
बोलणारेवाले म्हणतील मग
जास्त सदस्य नाही ना,
तिथे जास्त आहे.
आम्ही दोघीच जण
तिथं खूप जण असतात, मग चालू राहते.
हा.
परीसोबत लहान मुलासोबत जास्तच बोलतं मोकळं.
कॉमेडी करणं.
हा.
जेव्हा आमच्या व्हिडिओ पण मनू असते, देऊ असते,
हम्म.
तेव्हा बोलतो आम्ही.
तेव्हा मोकळंच असते.
हा.
तर असं सध्या चालू आहे हुरड्याची तयारी. आणखी आता जे म्हणणं होतं की बा तुम्ही दवाखान्यात दाखवा, तर त्यासाठीच आज आईला नेत आहे. ॲक्च्युली तुम्ही म्हणत आहे म्हणून असं नाही, तर आमचं ठरल्याच होतं.
नाही नाही, पहिले का दवाखाने केले नाही का आपण?
हम्म.
पण साधे केले.
हां, पण ते मेडिसिन चालू होतं त्याच्यामुळे आपण थांबून ठेवलं होतं.
हा. गोळ्या किती खा, आणि ते एक तर गोळ्यानं माझ्या अंग सुजते,
आईला गोळ्या पण सहन होत नाही, त्याच्याच्यानं जास्त गोळ्या आई भेते, जास्त
म्हणून मी जीव काढला.
तेच तर.
हां.
गोळ्याला जास्त भेते.
त्याच्यानं जीव काढला मी.
हां, म्हणजे जेवढा मोठा दवाखाना गेला तेवढा जास्त गोळ्या भेटतात
हां. हा.
हो बरोबर.
असं आईचं म्हणणं आहे. पण ते बसील कसं गोळ्या घेतल्याशिवाय.
हां.
हम्म.
त्या गोळ्याच्यानंच मला जाऊ नाही वाटू राहिलं दवाखान्यात मोठ्या.
गोळ्या तर देतातच.
आणि म्हणणं पण तसं होतं आईचं की गोळ्यापेक्षा इकडेच आपण देवाचं बघू, म्हणूनच ते देवाचं बघितलं.
हो. हो.
असं काही नव्हतं की बा स्वतःच की मी
हा. हा.
देवाचं पाहत आहे आईसाठी, हां देवाचं आईसाठी पाहत आहे असं काही नव्हतं.
सुचते ते गोळ्यानं. नाही नाही, तसं काही नाही.
ते एक हां,
आणि व्हिडिओ पुरतं होतं तसंही नाही आहे काही.
हा.
पण एक सगुण का असते नेमकं आपल्या व्हिडिओमध्ये जे पाहणार आहेत त्याला पण समजलं असेल
हम्म, हम्म.
हा.
आणि आपल्याला पण समजलं सगुण कसं असते.
खरं राहते ते बी सगळं खरं नाही राहत का, पण आता
हो ना,
मग
ते बसूनच नाही राहिलं त्याला काही.
देवाचं आपण असं कन्फर्म होतं की बा देवाचा विश्वास ठेवायचा किंवा मग देवावर विश्वास ठेवायचा नाही, असं त्या व्हिडिओमधून दाखवायचंच नाही. आपलं अंधश्रद्धा पण नव्हती, पण एक सगुण का असते ते पाहायचं होतं त्याच्या हिशोबाने.
हा.
आत्ताच आम्ही आलेलो आहे दवाखान्यातून आणि इकडं गोळ्या पाहणं चालू आहे.
काय म्हणत आहे दवाखान्यात मग?
आणि
गोळ्या तर काय तीन महिन्याचं,
तीन महिने कोर्स करायचा म्हणे.
तीन महिने सांगितलेला गोळ्याचा खर्च. आणि हे प गोळ्या पण असे दिलेलं आहे पूर्ण,
हो.
एक महिन्याचं.
म्हणजे अकोल्याला गेलो होतो पाटोकर इन्स्टिट्यूटमध्ये डर्मॅटॉलॉजीचं स्पेशल, आणि काय ते बरंच आहे, खूप साऱ्या गोळ्या दिलेल्या आहे,
मलम दिलेला लागला.
मलम पण दिलेले आहे.
हो आहे.
दोन टाकायचं.
आणि बघा असं आहे
मिक्स करून लावा.
मिक्स.
दवाखान्यात चिठ्ठी वगैरे.
हो.
आणि आणि थोडंसं पहिलेच तर गोळ्याचं भे होतं आईला, पण त्यातनी गोळ्यामुळेच चालू होतं की बा गोळ्या घेत नाही.
गोळ्या गोळ्या एवढ्या गोळ्या कवा घेऊ बापा मी? मग गोळ्यासाठी गोळ्यासाठी जाऊ नाही मी, म्हणजे मला सुस्ती येते गोळ्यानं.
हे किती महिन्याचं?
एक महिन्याचं.
एक महिन्याचं? तीन महिन्याचं घ्यायचं सांगितलं.
पूर्ण एक महिन्याचं सध्या दिलेलं आहे आणि
हो.
हां.
तीन महिने कंटिन्यू घ्यायचं आहे.
हो.
तर ते सांगितलेलं आहे आपलं बरंचसं आहे. आता कसं आहे, आधी गोळ्या घेऊन चालू होतं पण आईला गोळ्या सूट नव्हत्या होत आणि
हो, तेच.
नाही ना.
आईची पण इच्छा होती की बा दवाखान्यात नेत नाही.
हो.
पण ॲक्च्युली गोळ्याचे चांगलं एम एम डी डॉक्टरच्याच चालू होत्या.
नाही बापा, म्या का म्हणलं दवाखान्यात नेत नाही म्हणून.
हां.
नाही असं म्हटलं नाही, पण फरक नव्हता पडत ना.
मला पड फरक पड नाही, आपण नॉर्मल दवाखाने गेले ना, काय झालं
हां.
चालूच होतं दवाखाने, असं आपल्या
मग?
तेच तर.
सबस्क्रायबरला वाटत होतं दवाखाने तुम्ही करत नाही म्हणून.
हां, नेत नाही आहे म्हणून.
हो, करत नाहीत काय दुःख सोसा वाटतं कोणाला?
हां, जे व्हिडिओ वगैरे बघतात ना आपण, कसं दवा प्रत्येक बार दवाखान्यात गेलो तर आपण दाखवत नाही ना,
नाही.
कारण असं वाटतं दवाखान्याचं किती गोळ्या दाखवा म्हणून आपण जास्त दाखवलं दाखवा.
नाही नाही.
पण ॲक्च्युअली बऱ्याच जणांना कमेंट होता कालच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही देवधर्म करता, देवाचं करता,
हो.
हं, हं.
पण तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये दवाखान्याचं दाखवा, तुम्ही दवाखाने का करत नाही, विश्वास कसा ठेवता,
नाही, आता कोणी कोणी म्हणे, बाया म्हणे, तर आता दवाखान्यात लय केले, देवाचं करून पाय, म्हणून ते सगून पाहिलं.
हां. देवाचं मानून पाहिलं. हां.
असंच आहे ते. आणि बघा असं हे दिलेलं आहे क्रीम, क्रीम ऑफ काय urea with natural म moisturising factors, Skinorita cream आहे.
हं.
अरे वा, स्किनोरिटा, ठीक आहे, मस्तपैकी हे क्रीम वगैरे आहे. आणि टॅबलेट पण दिलेले आहे. आणि टॅबलेट किती आहे माहिती आहे का? तीस, तीस दिवसात तीस.
तीस आहेत ते.
आणि हा ट्यूब आहे, दोन्ही मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्ण असं मेडिसिन आहे.
हे रात्री एक घ्यायचं.
हे गोळी आठवड्यातून एक आहे.
हां, आणि हे खूप भारी आहे, आठवड्यातून एक गोळी घ्यायची आहे ती.
हं.
आणि पूर्ण दिवस गेला. ॲक्च्युली आम्हाला तिथं शूट घ्यायचा होता अकोल्याला जाऊन दवाखान्यात जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा गर्दी होती आणि सोर्स जे आहे ते व्हिडिओ घेता
हो ना. हां.
चाळीस नंबर, चाळीस नंबर, एक्केचाळीसवा नंबर.
नाही आला. हां, घेऊ घेऊ करून घेता नाही आला.
तर
आणि मग शेवटी इच्छाच झाली, मोबाईलची चार्जिंग पण थोडीशी डाऊन होती, मग व्हिडिओ डायरेक्ट म्हटलं घरीच घेऊ आपण, काय हरकत नाही.
हां.
तर डायरेक्ट व्हिडिओ घरी घेतलेला आहे. थोडंसं चालूच आहे तरी इकडं.
हो.
आणि दिवसभर इकडे आरामच केला असला आज,
<chuckles> आरामच केला.
तर आमचा दिवस तर पुरा तिकडेच गेलेला आहे.
मला तर वाटलं नंबरच लागते की नाही काय नाही.
हं.
<laughs>
खूप गर्दी असते, खूप गर्दी
गर्दी असते ना
गर्दी.
असते.
अकोला म्हटलं तर.
आणि रिझल्ट आता कसं समजेल आपल्याला, एखादा म्हणतं काही तूप खाल्ल्याबरोबर येणारच नाही,
नाही.
नाही.
एक महिना तर कंटिन्यू घ्यावं लागणार आहे मेडिसिन, आणि क्रीम पण लावावं लागणार आहे.
हो. बसलं तर घेत नाही बाई मी मग.
आता कसं आहे, देवाचं पण करावं लागते आणि हे पण करावं लागते.
नाही, नाही, तीन महिन्याचं घ्यावंच लागतं.
हो.
कोर्स
नुसतं देव पण नाही करतायत, नुसतं दवाखाना पण नाही करतायत.
नाही.
कोण म्हणलं तर करावी लागते ना.
आणि आता गावाकडं पण झालं एक दोन दिवस आईचे चक्कर. आता गावाकडं थोडंसं आहे ते कमीच राहणार या महिन्यातनी.
हो.
हो.
कंटिन्यू गोळ्याचं जे आहे ते कंटिन्यू चालणार आहे.
हो.
कसं इकडं कार्यक्रमात कुठे गेलं तर गोळ्याचं विसरून जाते ना,
हो.
हो, बरोबर.
गोळ्या घेणं होत नाही वेळेवर आणि मागं पुढे पण केल्या जाते काही ना काही, त्याच्यामुळेच थोडासा प्रॉब्लेम येते.
हो.
पण होईल आता लवकर होईल कवर, कारण आता कंटिन्यू काळजी घ्यायचं आहे. आणि काळजी आईलाच नाही तर आम्हाला पण घ्यायची आहे आईच्या पायाची काळजी, कारण राधिका आहेच इकडं.
हं. तेच तर. मग.
आठवण करून त्याला गोळ्यासाठी, क्रीम वगैरे लावण्यासाठी, क्रीम आणण्यासाठी परत तरी आहे ना आपल्याला पाहावंच लागणार आहे ना थोडंसं रिझल्ट त्याचा बघावं लागणार आहे.
हो.
नाही जर झालं तर डॉक्टरांनी सांगितलं आहे परत येण्यासाठी पण, तर तिकडे पण नाही झालं तर नंतरचा विषय आहे.
हो. हो.
पण असं होईल की होऊन जाईल कमी,
हो.
हो, होते ना.
कारण आता दवाखाना चांगला केला.
ट्रीटमेंट घ्यावंच लागते.
हां, ट्रीटमेंट पूर्ण चालू करायची आहे, तीन महिना पूर्ण ट्रीटमेंट होणार आहे चालू.
हो.
तर असं आहे मित्रांनो, जे होतं दवाखान्याचं इकडं आपलं कसं होतं, एक तिकडचं दाखवलं आपण देवाचा धार्मिक तेवर
हो.
हो.
म्हणजे बा काय असतं सगून ते पण व्हिडिओमध्ये पाहून झालं, आणि एक असा किंवा दवाखाना पण म्हणजे दोन्ही पण रिझल्ट दोन्ही पण आला तरी चांगलं त्याच्या हिशोबानंच.
हो.
तर आजचा व्हिडिओ असाच केलेला होता की हॉस्पिटलवरची नेमकंच काय झालं काय नाही.
हो.
तर तर आणखी व्हिडिओमध्ये काही सांगण्याजोगतं जे हेच आहे. काय
हो, तेच तर. दवाखाना लवकर झाला असेल ना?
नाही उशीर केला, खूप उशीर झाला, संध्याकाळ पडली आम्हाला यायला.
उशीर झाला ना, तेच तर. सहा वाजले.
सहा वाजत आले. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.